Bhusawal बाजारपेठ पोलिसांची डॅशिंग कामगिरी. आठ लाख बत्तीस हजार रुपयांच्या चोरीस गेलेल्या सोळा दुचाकी हस्तगत. भुसावळ शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातून झालेल्या मोटरसायकल चोरीच्या तपासात भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी मोठे यश मिळवले आहे. तब्बल सोळा मोटरसायकलींची चोरी उघडकीस आणत आठ लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हजरुद्दीन नियाजुद्दीन शेख, वय वर्ष अडोतीस, राहणार गौसियानगर, भुसावळ यांची हिरो कंपनीची एच एफ डिलक्स दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. या प्रकरणी बावीस ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास दरम्यान तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपी काल्या उर्फ विक्रम केसरसिंग बारेला, वय वर्ष वीस, राहणार गारग्या, तालुका जिरण्या, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश यास शहापूर, जिल्हा बऱ्हाणपूर येथून ताब्यात घेतले. चौकशीत त्याने साथीदार राहुल रितेश चव्हाण, वय वर्ष अठरा, राहणार जयभीम मोहल्ला, शहापूर, जिल्हा बऱ्हाणपूर याच्या मदतीने चोरी केल्याची कबुली दिली. या दोन्ही आरोपीकडून चौकशी दरम्यान त्यांनी सोळा मोटरसायकलची चोरी केल्याचे कबूल केले. पोलिसांनी पंचनाम्याद्वारे त्या जप्त करून सर्व मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या पथकातील हवालदार विजय नेरकर, पोलीस नाईक सोपान पाटील, कर्मचारी योगेश माळी, भूषण चौधरी, प्रशांत सोनार, जावेद शहा, मोहसिन शेख, महेंद्रसिंग पाटील, अमर आढाळे, किरण धनगर, रवींद्र भावसार, सचिन चौधरी, हर्षल महाजन, योगेश महाजन अशांनी केली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी भुसावळ बाजारपेठात येथील रेल्वे स्टेशन येथून एक मोटरसायकल चोरी गेली होती. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे चारशे पाच ऑब्लिक पंचवीस एन एस तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याच्या तपासामध्ये अ, जो तपास करण्यात आला, या गुन्ह्याच्या तपासात तांत्रिक पुराव्यांचा आधार घेऊन अ, गुन्ह्यात एक आरोपी निष्पन्न केला होता. त्याचं नाव काल्या उर्फ विक्रम केसरसिंग बारेला, हा राहणारा मध्य प्रदेशचा आहे. हा निष्पन्न झाल्याने त्याला ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडे अजून चौकशी केला असता त्यांनी अजून एक आरोपी सांगितलं की राहुल रितेश चव्हाण, हा देखील बऱ्हाणपूर मध्य प्रदेश येथे मध्य प्रदेश येथील आहे. दोघांकडे या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता या गुन्ह्यातील मोटरसायकल तसेच त्यांनी ज्या आपल्या हद्दीतून मोटरसायकल चोरल्या होत्या अशा एकूण सोळा मोटरसायकल त्यांनी आपल्याला तपासादरम्यान रिकव्हर करून दिलेल्या आहे. त्या सोळापैकी तीन मोटरसायकलचा आपल्याला ट्रेस लागलेला आहे. इतर मोटरसायकलचा इंजिन नंबर आणि चेसिस नंबरवर त्यांचं मालक आणि त्यांचे काही गुन्हे दाखल आहेत काही इतर पोलीस स्टेशनला, त्याचा तपास सुरू आहे. अ, या डिटेक्शनमध्ये भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पी आय राहुल वाघ, त्यांचा पूर्ण डीबी स्टाफ यांनी अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे आणि या कामगिरीबद्दल मान्य पोलीस अधीक्षक अ, महेश्वर रेड्डी सर व अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते सर यांनी देखील या दोघ या सगळ्या टीमचं कौतुक केलेलं आहे.